नाशिक पुणे महामार्गावरील नासर्डी पुलाजवळ सोमवारी दुपारी भीषण अपघात घडला. लघुशंकेसाठी थांबलेल्या पाण्याच्या टँकरला मागून भरधाव वेगानं येणाऱ्या चारचाकी वाहनानं जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत दोघे जण जखमी झाले असून स्थानिकांनी तात्काळ मदत कार्य करून जखमींना रुग्णालयात हलविले. अपघात झालेल्या चारचाकी वाहनाचा क्रमांक एम एच पंधरा जे एक्स शून्य शून्य तेवीस असा आहे. या वाहनात प्रवास करणारे डॉक्टर नाशिकमधील सह्याद्री रुग्णालयातील सर्जन असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अपघात प्रसंगी धडकेची तीव्रता एवढी जबरदस्त होती की अपघातग्रस्त वाहनाचा पुढील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला. अपघातानंतर जखमींना तात्काळ जवळील सुविचार रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चारचाकी वाहन चालकाला गंभीर दुखापत झाली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.